मंचर भीमाशंकर रस्त्यावर डिंबे कॉलनी येथे झालेल्या दुचाकी व चारचाकी मोटार अपघातात बावीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला असून तरुणाबरोबर दुचाकीवर असलेले इतर दोघेजण जखमी झाले. अभिजित भरत मोरडे वय बावीस राहणार मोरडेवाडी मंचर असे अपघातात मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. अभिजित भरत मोरडे हा त्याचे दोन मित्र जय संजय कांबळे व तुषार संतोष भैये यांच्या बुलेट मोटरसायकलवर प्रवास करून श्री क्षेत्र भीमाशंकर येथे देवदर्शनासाठी गेले. दर्शन करून ते माघारी मंचरकडे येत असताना सुपेदर डिंबे कॉलनी गावच्या हद्दीत रस्त्याच्या वळणावर चारचाकी वाहन आणि दुचाकी यांची धडक होऊन अपघात झाला. अपघातानंतर मोटार चालक फरार झाला. झालेल्या अपघातात दोन्ही वाहनांचे नुकसान होऊन अभिजित मोरडे हा मयत झाला, तर जय कांबळे व तुषार भैये हे जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी मंचर येथे रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघाताची फिर्याद मंचरचे माजी उपसरपंच धनेश मोरडे यांनी घोडेगाव पोलीस ठाण्यात दिली असून घोडेगाव पोलीस पुढील अपघाताचा तपास करत आहे.